भावांनो बहिणी, आता मी निघाली मुंबईला, जाणं जरुरी आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, मला काय काय गोष्टी आहेत मी तुमच्या संग शेअर करू नाही शकत, पण नक्कीच माझा तो व्हिडिओ येणार तेव्हा तुम्ही ते बघू शकता की हां मी स्मिता त्याच्यासाठी मुंबईला आली एकदम. ठीक आहे, तर चला निघते आता मी. येसला पण हे घर आज जेवण पण आप्पाला बनवलं. काल पण निघताना आप्पाला खूप वाईट वाटत होतं म्हणून मी काल जंक्शनवर माघारी आली, बस पण नव्हती. आता आज जाणं गरजेचं आहे मला. आणि आप्पाचं डोळे बिळे बघून मला पण खूप वाईट वाटत होतं. आता इथनं पण निघते, आता येते मला लागेल, कारण की आता मला पण खूप टेन्शन आहे. काही गोष्टी मी तुमच्या संग शेअर करत नाही, समजून जावा थोड्याशा माझ्या भावना. तर हे माझं सामान आहे, हे बघा, हे माझं स्टँड घेऊन चालले. सामान जास्त काय घेऊन नाही चालली, काय माहीत नाही मला की हे हो का, एकच बॅग आहे तेवढी. हे दोन आपल्या वस्तू आहेत फक्त, हे दोन वस्तू. मी सामान काय घेऊन नाही चालली, काहीच नाही. दोन कपडे आणले होते, ते दोन कपडे इथंच ठेवते मी जास्त करून सामान. आणि मुंबईला पण आहेत माझे कपडे बिपडे. तर आता येस अभ्यास करतोय, तर येसला काय डिस्टर्ब करत नाही, काहीच नाही. येसला बी आता टाईम नाही भेटत व्हिडिओ टाकायला, जसं त्याला टाईम बिम भेटन तो नक्कीच व्हिडिओ टाकन. ते खूप बिझी आहे आता सध्याला 11वीला, कारण कॉलेज घरापासून खूप लांब आहे. यायला जायलाच आता कॉलेज 2 दिवस 11 म्हणजे 8 वाजता, 8 वाजता नरेश एवढा बिझी आहे. हां, अभ्यास म्हणजे आता खूप रमून जातो. आता अभ्यास म्हणून दुसरं काय करत नाही, काय नाही, खूप अभ्यास रमून असतो. हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कसं आहे सगळे लोक, बरे आहेत ना? बघा मी कुठं आले, बघा हे मोठीच्या मोठी बारामती आहे. बघितलं काय बस लागल्यात बघा, लय मोठीच्या मोठी बारामती आहे बघा. त्या बसने मी चालले मुंबईला. तर माझा हा प्रवास शेवटपर्यंत बघा. आता हा माझा प्रवास मी इथून चालू केलेला आहे. मी 2 मिनिटासाठी उतरले बसमध्ये. तर हे बघा पूर्ण बस आहे, बघू शकताय. आता एक कंडक्टर कशाला गेला काय माहित, कुठे गेला माहीत नाही मला. ठीक आहे, चला हे बघा सगळा पूर्ण व्हिडिओ बघा माझा शेवटपर्यंत बघा. मुंबईला मी कशी जाते कशी नाही हे सगळं तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, चला. तुम्ही बारामतीमध्ये आल्यात, काय नाव तुमचं?
शिवाजी पत्थरकर.
बघा तुमची आयडी आहे का इंस्टाग्रामची?
नाही ते नाही.
नाही, बिचारे गावाच्या लोकांना नाही एवढं इंस्टाग्राम, त्यांना दुकान आहे तुमचं ना?
हां.
हे बारामती त्यांना आहे बघा, ह्यांना कोण ओळखतंय का सांगा कमेंट बॉक्समध्ये. हे हरवल्यात बारामतीमध्ये. <laughs> चला जाऊ का? काय झालं, मला थैली पाहिजे होते, मला कसं तरी व्हायला लागले, चक्कर आल्यागत होते, तर मग मी असं 2 थैल्या घेतल्या होते ना. तसं काय मी जेवले नाही संध्याकाळी आता झोपताना. ठीक आहे, चला बसते जाऊन. ते मला आता विचारत होते तुम्ही मी ते टिकटॉक बनवता का, हे बनवता का, ते बनवता का, ते दादा बोलत होता बिचारा मला. तर मी त्यांच्या संग बोलली चांगली एकदम, जाऊन द्यावं, कोणा संग बोलल्याने काही कमी होत नाही, बरोबर आहे का नाही? चला भावानो बहिणींनो, तुम्हाला असाच प्रवास दाखवते आणि शेवटपर्यंत तुम्ही माझा ब्लॉग बघत जावा, खूप मजा येणार आहे. ठीक आहे, काय काय क्षण होतो जाता जाता, काय काय होतं काय काय नाही, ते तुम्हाला सगळं मी कॅट म्हणजे व्हिडिओ काढेन सगळा आणि शेवटपर्यंत तुम्ही बघा. ठीक आहे, चला. बघा इथे 20 मिनिटासाठी गाडी थांबते, माहीत नाही मला कोणतं स्टेशन आहे. बघा माहीत नाही मला कुठचं जागा आहे, मला माहीत नाही. इथं लिहिलेलं पण नाही नाव इथं की ज्याने आलं तर मी तुम्हाला सांगू शकते एकदम, माहीत नाही मला. पण हा पण क्षण तुम्ही बघू शकता मुंबईला जाताना. कुठं इथं काही फळा नाही वळा नाही, कुठं आहे राहिलेले. अजून पुन्हा पण नाही आलं. खूप कंटाळा आला एकदम. चला जाऊन बसते गाडीमध्ये. तर ह्या बसमध्ये असं आहे, आपली जोन एक बस येते, आपली जोन आहे. तर ही बस तिथून आहे ना ड्रायव्हर असतात, बसचा ड्रायव्हर, शिवसेनेची बसचा एक नियम असा आहे की खूप छान आहे, मला तर खूप आवडलं एकदम. जो डायरेक्ट बस येते आपली जोरनं, आपलूच ते स्वारगेट पर्यंत ड्रायव्हर असतात ना, ड्रायव्हर आणि कंडक्टर हे दोन्ही बदलतात, आता पुण्यामध्ये बदलतात आणि हे खूप छान आहे. म्हणजे का तर ना ड्रायव्हरला झोप येऊ नाही काय नाही. तर हे खूप छान वाटलं मला, तर एकदम मला तर खूप आवडलं म्हणून मला ही बस आवडते. बाकी मला काय नाही. तुम्हाला कशामुळे आवडते बस माझ्या कमेंटमध्ये नक्की लिहा. ठीक आहे, तुम्हाला जर आहे ना हे बस आवडत असेल आणि कशामुळे आवडते हे तुम्ही नक्की माझ्या कमेंटमध्ये लिहा. ठीक आहे, तर चला आपण 2 मिनटं खाली उतरूया. आणि म्हणजे बघायला गेलं ना तर माझी तब्येत डाऊन आहे जरा, मी खोटं नाही बोलत, मला कसं होतं एकदम, पण तरीसुद्धा मी चालली मुंबईला कारण माझं इम्पॉर्टंट काम आहे. ते मला नक्कीच तो व्हिडिओ टाकेन मी तुम्हाला आणि नक्कीच तुम्हाला मी सांगेन एकदम, त्याच्यामुळे मला जाणं गरजेचं होतं. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, मी जेव्हा घरातनं निघाली होती तेव्हा माझ्या एका मैत्रिणीला मी फोन लावलेला की बाबा मी ह्या गाडीत बसली, अशी अशी आहे, जर पुण्यातनं जायला जमलं नाही मुंबईला मला तर मी तुझ्याकडे येऊ शकते का? तर ती म्हणजे हो हो बिंदास येऊ शकते, असं काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही मला फोन लावा आणि कधी पण एनी टाईम माझ्याकडे तुम्ही येऊ शकता. तर thank you so much तिला मी बोलते लगेच. चला आता मी तुम्हाला खालचा नजारा दिला. ठीक आहे. आता एक कंडक्टर ड्रायव्हर आहेत ना, ती बदली होणार, आता नवीन ड्रायव्हर आणि नवीन कंडक्टर भेटणार या बसला एकदम. ठीक आहे, तर चला आता हे आपण स्वारगेट आलो आहे. किती वाजले माहीत नाही मला, तर कदाचित 12-1 वाजले असेल मला असं वाटतं. ठीक आहे, तर माझ्याकडे घड्याळ नाही काहीच नाही, तर ठीक आहे, काय असेल ते समजू शकते. आता मी बंद करेन ना फोन, तर मी बघेन किती वाजले ते तुम्हाला सांगते. ठीक आहे, चला. हे बघा Swargate station, Swargate sorry Swargate, Swargate bus stop, sorry station नाही हा, स्वारगेट, स्वारगेट आहे. बघा पब्लिक बिलकुल काय नाही इथं. बघा मग उतरून मी सांगते. अरे बापरे, मी टाईमच नाही बघितला. थांबा 2 मिनटं, परत बंद करते. 1 वाजून 13 मिनटं झालेले आहेत. हे बघा, वा लय भारी आहे बाबा. स्वर्गात पण फाटा फुटा काय गेला नाही अजून.
दोन नंबर टाकला.
खड्डा किती आहे बघितलं? तुमची आहे ना?
हा.
हे बघा, शिवसेनाचं ह्या बसचा आता ड्रायव्हर बदली झालेत ना, हे कंडक्टर आणि ड्रायव्हर दोन्ही बदली झालं, म्हणून ही बस आम्हाला आवडते. आता यांच्या संग आम्ही प्रवास करणार मुंबईला. ओळख ना पाळख. ते खतं बघा, बघितलं का? चला, बसवाला मला इथं सोडून जायचं नाही तर. चौथी बसमध्ये बसली मी आता बसमध्ये. आता हे बघा, बस चालू झाले का, पूर्ण बस खाली आहे, बघितलं का? मग ह्या शिवसेनावाल्याला हे मुंबईला जायला यायला परवडत नसलं मला असं वाटतंय. ठीक आहे. आणि लेडीजला पण हाफ तिकीट आहे. मला तर लय मजा आली आज. माझं किती 336 रुपये गेलं एकदम माझं तिकीट. माझ्या घरापासून ते दादर मला परेलपर्यंत काढलं मी, परेलपर्यंत. तर मग मी परेलला उतरणार आहे. तर ठीक आहे. आणि तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघता तेव्हा म्हणलं काय गं ताई, मी मिस केलं, तू आधी का नाही सांगितलं, मी तुला भेटायला आले असते, हे ते त्या त्या हो खूप आहे. तर चला, चांगलं वाटलं. आता चला दाखवते जरा. आणि मला 2 सीट भेटलेले आहेत. आणि मला कसं तब्येत डाऊन आहे माझी जरा थोडीशी, ठीक नाही एकदम तब्येत माझी एकदम. ठीक आहे, चला. आता हे तिकीट दाखवायचं आहे आपल्याला. नवीन कंडक्टर आला म्हणून तिकीट दाखवायचे, म्हणून आपलं तिकीट सांभाळून ठेवत जावं एकदम. ठीक आहे. आता मी तिकीट तर काढलं माझ्या घरापासून, पण आता स्वर्गात आल्यानंतर नवीन ड्रायव्हर आला, नवीन कंडक्टर आला, तर त्यांना हे तिकीट दाखवायला लागतं. तर हे तिकीट तुम्ही समवून ठेवत जावा एकदम. ठीक आहे, चला दाखवूया कंडक्टरला. कंडक्टर आता मला तिकीट तिकीट करत होता, तो मागं गेला, तर मी हातात घेऊन बसली एकदम. तुम्ही पण असं हातात घेऊन बसा, ठीक आहे. आपलं स्मिताताई तुम्हाला सांगते, तुम्ही ऐकत जावा. एक एक पॉईंट सांगते, तुमच्या कामाची वस्तू सांगते. कधी तुम्ही तिकीट काढलं आणि तिकीट तुम्ही म्हणा चला तिकीट तर काढले, तर कंडक्टर तर माहीत आहे, त्यांना माहीत आहे, पण त्यांना अनेक कामं असतात एकदम. ठीक आहे. तर हे आपलं तिकीट पैशासारखं जपून ठेवत जावं एकदम. जेव्हा तुम्ही घरी जाचाल तेव्हा कचऱ्या डब्यामध्ये टाकून द्यायचे. ठीक आहे. आणि तरीसुद्धा तुम्ही 2 दिवस हे तिकीट सांभाळून ठेवायचं. तुम्हाला उद्या जर कोणी काय फसवलं बिसवलं हे ते, तर तुम्ही ते आहे ना तिकीट दाखवू शकता. हे घ्या, आहे का बरोबर? आहे म्हणतो बरोबर आहे.
बघा, मी पण बॅगेत टाकून दिलं. आणि कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही आता म्हणजे मी असं बघितलेलं आहे, मला अनुभव आहे चांगला, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही म्हणसाल लय लेक्चर देते, लेक्चरची बात नाही आता मी, पण मला एक पॉईंट आठवला म्हणून मी सांगते. मी असं पण ऐकलं आहे, तर सगळं तुम्ही समजून जावा मला काय बोलायचं ते. म्हणून आपलं तिकीट पण 2 दिवस 3 दिवस सांभाळून ठेवत जावा. तुम्हाला कोण फसवलं बिसवलं तर तुम्ही सांगू शकता, मी ह्या गाडीने आली, त्या गाडीने आली, हे तिकीट आहे माझ्याकडे, असं तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, चला बाबांनो, खूप रात्री झाली, एक वाजून गेली बघा, 1:13 झाल्यात. हो गं. आता मुंबईला 4 वाजता जाईन, 4-5 वाजता जाईन एकदम. तिथून पुढं माझ्या घरी जाईन. मी घरी गेल्यानंतर मग बघू अजून मोरचा प्रवास काय काय आहे ते तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, चला. सगळ्या माझ्या पुण्याच्या फॅन लोकांना बाय. मी मुंबईला चालले, तुम्हाला मुंबईचे व्हिडिओ बघायला भेटणार. बाय माझ्या फॅन लोकांना. ठीक आहे, आणि मी तुम्हाला माझ्या घरी कशी जाते कशी नाही ते तुम्हाला मी दाखवते. ठीक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि लाईक करा. ठीक आहे, बाय. चला, मी उतरले आता, मुंबईला उतरली, मुंबईला उतरली मी. इथून आता आपण तिकीट काढू आणि रेल्वेने जाऊया, आपल्याला घरी जायचं आहे. आता हे बघा, इथं मी परेल उतरली, परेल स्टेशनला उतरली. बिचारा खूप चांगला होता ड्रायव्हर, कंडक्टर खूप चांगलं, त्यांनी मला सांगितलं. म्हणजे परेल स्टेशन तर खूप लांब होतं इथून, म्हणजे 5-10 मिनटात पूर्वी लांब होतं आणि मला ट्रेन जायचं होतं, तर ती मला तुम्ही इथून उतरून तुम्ही जाऊ शकता. तर मग इथे उतरले का हे परेल स्टेशन बघितलं ना. चला आता तिकीट काढते, घरी जाते, घरचं काय आहे कंडिशन काय नाही ते सगळं तुम्हाला दाखवते एकदा. ठीक आहे, चला मग, चला. हे आता रेल्वे बघा, मुंबईची रेल्वे बघा, लोकल लोकल ह्या साईडला पण लोकल आहे. मी यायच्या आधी 1 मिनिट पूर्वीच गेली, हलवली, पण चालत्या ट्रेनमध्ये नाही बसली बाई मी. जाऊन दे बाई, मला 5 मिनटं लेट झालं चालेल, आहे का ना. चला चला, मी उतरले आता. कुठं उतरले माहिती आहे मी? वळका बरं, हा स्टेशन कुठलं आहे? वळका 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 वळका. तुम्ही मुंबईचा आहे ना? बघा बघा बघा. हाय.
तुम्हाला ओळखते.
हां हां, घरी
ब्लॉग बनवता ना तुम्ही? कुठे चाललात? कुठे गेलेला?
गावी होते, आता उतरले.
बीच मध्ये बंद का केलेलं ब्लॉग बनवायला?
थोडासा प्रॉब्लेम आला होता म्हणून.
हा, मी बघते तुमचे ब्लॉग.
हां, तुम्ही नाईटला ड्युटीला गेलता?
हा,
दाखवू शकते तुम्हाला?
दाखवा.
हे बघा, माझे फॉलोअर भेटले मला. काय या, कुठे असता तुम्ही?
आम्ही अंधेरीला असतो.
हां, आणि कुठे?
ईस्टला.
हां, चला बाय मॅडम.
चला, मॅडम भेटले, आमच्या फॉलोअर भेटले आम्हाला मुंबईला. आता मला असं वाटतं की ह्याच मॅडम मला फॉलो म्हणजे कमेंट करतात की हे कोणतं स्टेशन होतं ते, आहे ना? ठीक आहे, चला बाय. अजून तुम्हाला मोहरचा प्रवास दाखवायचा, आपल्या घरापर्यंत पोचायचं आहे आपल्याला एकदम. ठीक आहे. <laughs> त्यांना विचारलं बाई मी दाखवू का तुम्हाला म्हणून, तुम्ही हा दाखवा. चला आता वर मी शिडी चढते.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येणारी लोकल 5 वाजून 45 मिनिटांनी बोरिवलीकरिता 12 डब्यांची धीमी लोकल आहे.
बघा एकट्या बाईमध्ये किती हिंमत असते. ओहो
ही लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
बघा.
The train arriving on platform number 1 is 12 coach slow local for Borivali, leaving at 5 hours 45 minutes. This local will halt at all stations.
बघितलं? चला आता मी खाली उतरते बघा. ठीक आहे, आता मी बसने जाणार या ट्रेनने जाणार, सॉरी रिक्षाने जाणार मी एकदम. ठीक आहे, चला अजून तुम्हाला माझा प्रवास दाखवते. ठीक आहे, अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही की मी कुठं होती एवढं 2 वर्ष. <laughs> काय सांगू आता, कसं सांगू. ठीक आहे, पण सगळ्यांना मी सांगणार आहे, टेन्शन नका घेऊ. करणार तो डर किस बात का, आहे का नाही? हे पुन्हा माहिती आहे. आता इथून जाणार मी, रिक्षा पकडते नाही तर बस. मला असं वाटतं बसनेच जावं, कारण शॉर्टकटमध्ये कमी खर्चामध्ये जाईन मी घरी. ठीक आहे, चला. बघितलं, लोक खूप कमी निघतात बाहेर, कारण की आता पाणी बिणी भरले. पण आता काय असं दाखवत नाही आणि काय दाखवत नाही. पूर्ण रस्ता खाली बिली आहे, पब्लिक कमी आहे बाहेर, कारण पब्लिक भेते घराच्या बाहेर निघताना. आणि पाऊस बिऊस काही नाही, एकदम सकाळी झाला आहे वाटतं पाऊस, असं वाटतंय, वलं वलं झालेलं आहे इथं. तर ठीक आहे, चला मी रिक्षा बघते, नाही तर बस बघून जाते. इथून हे बस स्टॉप आहे. ठीक आहे, चला चला आता मी घरी पोचली, घरापर्यंत आली. तर आता मी आतमध्ये शिरण एकदम. 6:30 झाल्या घरी पोचायला, 5 वाजता उतरली मी, बघितलं ना. चला, हाय, गुड मॉर्निंग. डॉगी बघतोय मला, मला बाबा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चला बाबा, आले माझं घर. हे बघा माझं घर. आता अंधार आहे, अंधार आहे. लाईट गेल्यात काय घेतल्या. अच्छा, बिल भरलं नाही म्हणून लाईट गेली वाटतं. चला, हे बघा ताळा आहे. चावी भेटत नव्हती, किती शोधली, आत्ता भेटली. मी ताळा खोलते, थांबा 2 मिनिटं. बघा आली घरामध्ये, सामान ठेवलं, बॅग ठेवली. बघा माझं घर जसं आहे तसं. बाबा खूप खराब झालंय रे बाबा.
बघा बघा, देव माझे बघा, स्वामी बघा. आता सगळं स्वच्छ करायचं मला बघा, खूप घाण झालेलं आहे. 2 मिनटं मी बसते, तुमच्या संग गप्पा मारते 2 मिनटं, ठीक आहे. किचनमध्ये जाऊ पहिलं. चला चला, पाणी पण आहे टाकीमध्ये, काही टेन्शन नाही, ठीक आहे. पण प्यायला पाणी नाही आता. ते बघा, बापरे, खूप खराब झालं आहे घर. आता मला खूप साफसफाई करायला लागेल. तर मी दुपारी लाईव्हवर येईन, तर सगळी साफसफाई करून घेईन, ठीक आहे. आणि 2 मिनिट, 2च मिनिट तुम्ही संग गप्पा मारते तर एक 2 मिनिट मी जाऊन येते जरा. सगळीकडं वाईट वाईट झाले हो का, सगळीकडे हो का. एवढं घर स्वच्छ करायला लागेल ना मला ना हो का. सगळं वाईट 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 सगळं झालं, टीव्हीला बिवीला इथं खाली हो का सगळं. नशीब अय्या, देव माझे तसे न तसे आहेत बघा ना. गणपती बाप्पा तसे ना तसे आहेत बघा. देव पण एकदम साफसुथरे आहेत बघा ना. चमत्कार म्हणावं का काय म्हणावं, हां बघा ना, बघा. एक मिनिट मला दावा करते. गणपती बाप्पा नमस्कार, कशा आहात? श्री स्वामी समर्थ, कशा आहात तुम्ही? बघा स्वामी आमचे मला बघतात, बोलतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि नवीन जिंदगी चालू कर, पुन्हा एकदा खरी हो, तू खड्ड्यातनं वर ये, आम्ही आहोत तुला सपोर्ट करायला. बरोबर आहे का नाही भावानं बहिणींनो? मी खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये आहे. 2 मिनटं बोलायचं म्हणते तुमच्या संग बोलीन मी, पण खरंच खुशी वाटली मला. अजिबात काळे बिळे तसलं काही नाही देव बघा ना. हो का, गलास पण चमकतोय माझा, बघितलं हो का, जसं धुवून गेलं तसे आहेत हो का. बापरे, चमत्कार आहे बघा ना, बघा ना, बघा, अजिबात काळे वेळी काहीच नाही झालं. चला, एकदा माता राणी की जय हो. एकदा माता राणीला पण जाऊया. हे माझं सिल्वर बटन आहे, लवकरच गोल्डन बटन येईल आपल्याला तुमच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने, ठीक आहे. चला तुमच्या संग 2 मिनटं बोलते, बसते जरा, मी खूप थकली एकदम. बघितलं ना माझा प्रवास कसा होता, खूप लांबनं आली मी, थकून गेली. आता पाणी तर आहे, नशीब माझं खूप चांगलं आहे की घरात पाणी आहे म्हणून, नाही तर कधी कधी टाकी खाली होती माहिती आहे ना तुम्हाला. आता संध्याकाळचं पाणी येतं माझ्याकडं, 6 वाजताचं पाणी असतं, 6 ते संध्याकाळ 9 वाजेपर्यंत पाणी असतं. पाण्याचं काही टेन्शन नाही, पाणी भरपूर आहे माझ्या इथं. पण आहेच ना थोडंसं घरात खर्चायला, घर साफबीफ करायला थोडंसं पाणी आहे, एवढंच की जुनं पाणी आहे, आता काय करणार माणसाला ते पण चालतं एकदा, बरोबर आहे का नाही? ठीक आहे. तर इथनं पुढं आपले खूप छान तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतात आणि खूप खूप छान बघायला भेटतात आणि तुम्हाला सगळी माहिती मी देणार, काय आहे काय नाही सगळं सगळं सांगणार एकदम, ठीक आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आणि आता आपली लाईव्ह कमी होणार, कधीतरी येणार लाईव्हवर, सारखं लाईव्हवर येऊ नाही शकत, काहीच नाही. आणि आता मला खूप टेन्शनमध्ये आहे जरा सध्याला मी. मला खूप विचार करून चालायचं आहे, विचार करून राहायचं आहे. तुम्हाला सगळं मी सांगत जाईन, पण थोडंसं कमी सांगत जाईन एकदम, ठीक आहे. तर राग मानू नका, जरा माझी मजबुरी समजून घ्या सगळ्यांनी, ठीक आहे. तर आज मला भरपूर काम आहे, तर आज मी कामाचा सगळा ब्लॉग दाखवते तुम्हाला मी, ठीक आहे. काम बिम सगळं करते, आता ते एडिट बिडिट करायचं नाही मला, पण तरी मी बघते एकदम, ठीक आहे. तर पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर हा माझा गावाचा ते मुंबईपर्यंत प्रवास कसा वाटला कसा नाही, नक्की माझ्या कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि तुमचा मला हमेशा सपोर्ट राहून द्या, ठीक आहे. आणि स्वामींचा तर आहेच आहे, तुमचा पण असून द्या. आणि चला भेटूया पुन्हा एकदा, ठीक आहे. आमच्या आपल्याला वाईट वाटलं हो, मी निघताना खूप वाईट वाटत होतं, पण मी काल दाखवलंच नाही मला लढाई येते म्हणून. मी एकदम असं स्ट्रॉक राहिले एकदम. तरी आपण म्हणायचं नको लय पाऊस आहे मुंबईला, नको जाऊ नको, लय पाऊस आहे मुंबईला, असं तसं म्हणा. पण मी आता इथून तिथून प्रवास करत आले ना, तर कुठं पण पाणी बिणी भरलेलं दिसलं नाही मला. म्हणजे काल पाऊस नव्हता झाला म्हणून आज सगळं हे झालं एकदम. आणि बाहेर बिलकुल पब्लिक नाही, ते तुम्ही माझ्या व्हिडिओच्या मार्फत बघू शकताय. बाहेर बिलकुल पब्लिक नाही, कुछ ना, काहीच नाही एकदम. रस्त्याने गर्दी पण नव्हती, काहीच नव्हती. बारा स्वारगेटपर्यंत एक दुसरा ड्रायव्हर होता, स्वारगेट पण दुसरा होता. आणि आता जो होते ना पहिले नंतरचे आलेले ड्रायव्हर लोक, कंडक्टर ड्रायव्हर खूप चांगले होते बिचाऱ्यांनी मला खूप हेल्प केली. मला जिथं माझं रेल्वे स्टेशन होतं तिथंच मला त्यांनी उतरवलं की मला ताई तुम्ही इथंच उतरा, इथून तुम्ही तुमच्या घरी जावं म्हटलं. लोकं आहेत ह्या जगात चांगले आहेत आणि लोकांना कळतं हो कोण माणूस कसा आहे ते, बरोबर आहे का नाही? चेहऱ्यानं माहीत पडतं, बरोबर आहे का नाही? आज विचार करायची गोष्ट आहे, आज एवढा मोठा हायफाय वकील, सुप्रीम कोर्टचा वकील आहे नितीन सातपुते, तुम्हाला माहिती आहे. आज त्यांनी मला न पैसा घेता मला बाहेर काढलं. त्यांना पण काही ना काही वाटलं म्हणूनच काढलं ना मला त्यांनी बाहेर, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, चला. आणि इथनं पुढे तुम्हाला खूप छान छान माहिती देईन मी तुम्हाला त्यांच्या संगती राहून. आता मला चांगल्या लोकांमधून राहायचं आहे, बरोबर आहे का नाही? आपल्या आता कसं आहे माहिती आहे का, आता काही गोष्टी मी तुम्हाला नाही सांगू शकत, तुम्हाला सरप्राईज आहे, ठीक आहे. चला बाय. आणि लाईक करा व्हिडिओ, शेअर करा, ठीक आहे. हा व्हिडिओ तर शेअर म्हणजे नक्की नक्की शेअर करा एकदम, ठीक आहे. आणि असंच आपल्या सगळ्या चॅनलला सपोर्ट करा एकदम, ठीक आहे. आणि तुम्हाला कसलीही मदत लागली वकिलाची बिकिलाची, बिंदास मला कॉन्टॅक्ट करा, मी माझा व्हॉट्सअप नंबर देणार आहे. आणि वकिलाचा पण मी तुम्हाला हे सगळं सांगेन, तुम्ही टेन्शन घेऊ नका, बेफिकर आपलं नितीन सातपुते करायचा आणि अमित कट्यारे नवले करायचा, शेरखाने करायचे, ठीक आहे. संदीप शेरखाने पण आपले वकील आहेत, तिन्ही आपले चांगले वकील आहेत, नो टेन्शन, ठीक आहे. जिसका कोई नाही उसका उपरवाला होता है, माहिती आहे ना, बरोबर आहे का नाही? चला मग भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता सगळं काम बिम करते आणि मग तुम्हाला मी सांगते कसा प्रवास झाला कसा नाही, काय काय मजा आली रस्त्याने काय नाही, हे सगळं. आता हे सगळं शूट नाही करत बसत, कारण माझी तब्येत डाऊन होती जरा, डोकं जाम दुखत होतं आणि मला असं मळमळ्यागत होत होतं एकदम, खूप त्रास होत होता मला, म्हणून मी जास्त काय सांगू नाही शकले. थोडं का तर उतरायचे खाली एकदम.
पण मला याचा थोडासा त्रास झाला आहे, त्यांचा त्रास झाला, जरा स्वतःला त्रास झाला. कसं आहे, माझ्या म्हणजे शरीरामध्ये लई प्रॉब्लेम आहे. आता मी एवढ्या दिवस गावी होते, मला काय वाटत नव्हतं. कधी पण बाथरूम जाऊ शकतो, कधी पण टॉयलेट जाऊ शकतो, हे सगळं घरात चालतं. पण बसमध्ये नाही चालत ना असं, बरोबर आहे का नाही? आता मी तिथं थांब मला म्हणतं तर थांबवायचं, पण तरी पण बिचाऱ्याने थांबवली बस बिस, असं काही प्रॉब्लेम नाही. पण मला थोडं तकलीफ झाली एकदम, तकलीफ आहे जरा मला थोडीशी. मी पूर्ण तरफचं ठीक नाही झाले अजून, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये एकदम. बाय. मी खूप थकली आता. मी बघायला गेलं तर पहिला मी चहा बनवते, नंतर त्यानंतर घर स्वच्छ करते आणि घर स्वच्छ केल्यानंतर थोडंसं झोपते आणि मग तुम्हाला ब्लॉग दाखवते. ठीक आहे, बाय. आता माझा मोठा व्हिडिओ व्हायला लागला. बाय. आता नाही काय बोलणार. Bye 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 bye.